नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या पतीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठी तसेच हिंदी कलाक्षेत्रातील प्रसिद्ध असणाऱ्या अभिनेत्री शुभा खोटे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांचे पती दिनेश बलसावर यांचे निधन झाले आहे. साठ वर्षाचा त्यांचा सुरेख संसार झाला, मात्र वृद्धापकाळाने दिनेश यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. शुभा खोटे यांनी दोघांचे फोटो चाहत्याबरोबर शेअर केले आहेत. शुभा खोटे आणि दिनेश यांचे एकोणीसशे साठ रोजी विवाह झाला होता. चौसष्ट वर्षाचा हा विवाह प्रवास आता संपला आहे. दिनेश यांनी चिमुकला पाहुणा या चित्रपटाची निर्मिती केली असून ती प्रेक्षकांना प्रचंड आवडली, त्यामुळे ते प्रसिद्धी झोतात आले होते. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर आता मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. तर मित्रांनो, दिनेश बलसावर यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.